नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत माघ मास महात्म्य अध्याय आठवा. आत्तापर्यंत आपण माघ मासाच्या प्रवासात अनेक खोल टप्पे पार केले. श्रद्धा आणि भक्ती, कर्म आणि कर्मफळ, संयम, धैर्य आणि परीक्षा, क्षमा, करुणा आणि अंतर्शुद्धी. आता आपण अध्याय आठमध्ये बघणार आहोत. मी भक्त आहे, पण तरीही मी अस्वस्थ का आहे? देवावर श्रद्धा असूनही मन का अडकलेलं आहे? संसार सोडल्याशिवाय मुक्ती मिळत नाही का? तर श्रोते हो, याच प्रश्नांची उत्तरे देणारा हा अध्याय आहे. बहुतेक लोक समजतात वैराग्य म्हणजे संसाराचा त्याग करणे, घरदार, नाती, जबाबदाऱ्या टाकणे. पण श्रोते हो, माघ मास आपल्याला वेगळेच सांगतो. वैराग्य म्हणजे वस्तू सोडणे नाही, वस्तूंनी आपल्याला बांधून ठेवणे किंवा थांबवणे. एक गाव होते शांतीपूर नावाचे. त्या गावात केशव नावाचा तरुण राहत होता. सगळं होतं त्याच्याकडे, घर, शेती, पैसा, कुटुंब. पण मन मात्र कायम अस्वस्थ. तो रोज देवपूजा करायचा, माघ मासात स्नानही करायचा, तरीही मन म्हणायचं काहीतरी कमी आहे. एके दिवशी माघ मासाच्या पहाटे केशव नदीकाठी गेला. थंड पाण्यात उतरला. देवाचे नाव घेतले, पण मन शांत झाले नाही. तो स्वतःलाच विचारू लागला, मी सगळं करतोय, तरी समाधान का नाही? त्याचवेळी एक वृद्ध संत नदीकाठी आले. त्यांनी केशवाकडे पाहून विचारले, बाळा, तू पाणी शुद्ध केलंस, मन कधी धुतलंस? केशव गोंधळला. संत म्हणाले, तू देवाला धरून आहेस, पण अपेक्षांनाही धरून आहेस. भक्ती करतोस, पण बदलाची अट ठेवतोस. हीच आसक्ती आहे. श्रोते हो, ही ओळ फार खोल आहे. वैकुंठात नारद मुनी विचारतात, भगवंत, वैकुंठात नारद मुनी विचारतात, आसक्त आणि प्रेम यात फरक काय? विष्णू हसून म्हणतात, नारदा, प्रेम मुक्त करतं, आसक्ती बांधून ठेवते. जिथे मिळायलाच हवं असतं तिथे आसक्ती असते. संत केशवाला सांगतात, तू संसारात राहा, पण हे माझं ते माझं हे जपणं कमी कर. कर्म कर, पण फळावर हक्क सांगू नकोस. हेच वैराग्य आहे. त्या दिवशी केशवाच्या मनात पहिल्यांदा शांती उतरली. श्रोते हो, वैराग्य म्हणजे पळ काढणे नाही. भक्ती म्हणजे अपेक्षांचा व्यापार नाही. माघ मास बाहेर नाही, आत बदल घडवतो. जिथे आसक्ती कमी होते तिथेच देव प्रकट होतो.
मित्रांनो, आतापर्यंत श्रवण केलेला माघ मास अध्याय आठवा जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. श्रोते हो, वैराग्य म्हणजे संसार सोडणे नाही, तर आसक्ती सोडणे आहे. अपेक्षा सोडल्या तर आयुष्य चालेल का? फलाची अपेक्षा न ठेवता कर्म करणे शक्य आहे का? श्रोते हो, संतांच्या शब्दांनी केशवाचे मन हलके झाले होते, पण आयुष्य लगेच बदलत नाही. संसार पुन्हा समोर उभा राहतो. काही दिवसातच केशवाच्या शेताला नुकसान झाले. पीक वाया गेलं. मनात विचार आला, मी देवाचे नाव घेतो, मग हे का घडलं? केशव पुन्हा संतांकडे गेला. डोळ्यात प्रश्न होते, मनात नाराजी होती. संत म्हणाले, बाळा, तू कर्म सोडलं नाहीस, पण फलावरचा हक्क सोडायला शिक. देवाशी व्यवहार करू नकोस, संबंध ठेव. श्रोते हो, ही फार सूक्ष्म गोष्ट आहे. व्यवहार मी हे केलं, तू ते दे. संबंध तू आहेस हेच पुरेसे आहे. माघ मास आपल्याला व्यवहारातून संबंधाकडे नेतो. नारद मुनी विचारतात, भगवंत, संसारात राहून फलत्याग कसा शक्य आहे? विष्णू उत्तर देतात, नारदा, फलत्याग म्हणजे निष्क्रियता नाही. कर्म करताना अहंकार न ठेवणे. जो आपले कर्तव्य करतो आणि परिणाम मला अर्पण करतो तो मुक्त होतो. हळूहळू केशव बदलू लागला. तो मेहनत करत होता, पण तक्रार करत नव्हता. यश आलं तरी गर्व नाही, अपयश आलं तरी तुटणं नाही. मन स्थिर होत होते. एके दिवशी केशवाला मोठा लाभ मिळण्याची संधी मिळाली, पण त्यासाठी इतरांचे नुकसान करावे लागणार होते. याआधी तो कदाचित मान्य केला असता, आता मात्र त्याने नकार दिला. मनात शांती होती. श्रोते हो, अपेक्षा सोडणे म्हणजे प्रयत्न सोडणे नाही. फलत्याग म्हणजे नुकसान स्वीकारणे नाही. वैराग्य म्हणजे जबाबदारीपासून पळ नाही. खरं वैराग्य म्हणजे कर्मात पूर्णता आणि मनात मोकळेपणा. श्रोते हो, आत्तापर्यंत आपण पाहिलं, वैराग्य म्हणजे कर्म सोडणे नाही, तर फळावरचा हक्क सोडणे आहे. आता आपण या अध्यायाच्या अतिशय नाजूक टप्प्यावर येतो, जिथे आसक्ती सुटायला लागते आणि त्याचवेळी भीती जन्म घेते. केशव आता बदलत होता, पण बदल म्हणजे फक्त शांती नाही. बदल म्हणजे जुनी ओळख गळून पडणं. त्याच्या मनात प्रश्न उठू लागले, जर मी अपेक्षा सोडल्या तर माझी ओळख काय उरेल? संतांनी केशवाकडे पाहून विचारले, तू कोण आहेस? केशव उत्तर देतो, मी शेतकरी आहे. संत हसले, ते तुझं काम आहे, तू नाहीस. केशव गोंधळला. संत पुढे म्हणाले, तू शरीर नाहीस, ते तुझं साधन आहे. तू मन नाहीस, ते तुझे वाहन आहे. तू भूमिका नाहीस, ती तुझी जबाबदारी आहे. मग तू कोण? हा प्रश्न केशवाला आतून हलवून गेला. नारद मुनी विचारतात, भगवंत, मी कोण? हा प्रश्न इतका वेदनादायक का असतो? विष्णू म्हणतात, नारदा, कारण हा प्रश्न अहंकाराला आव्हान देतो. अहंकार तुटतो तेव्हा भीती येते, पण त्याच तुटण्यातून प्रकाश दिसतो. केशवाला काही दिवस रिकामेपणाची भावना जाणवू लागली. पूर्वी ज्या गोष्टी त्याला आनंद द्यायच्या त्या आता फिक्या वाटू लागल्या. तो घाबरला, मी तर कुठेच जात नाही ना? संत म्हणाले, हे रिकामेपण नाही बाळा, ही जागा मोकळी होते आहे. जुनी भरती ओसरल्याशिवाय नवी भरती येत नाही. घाबरू नकोस. एके दिवशी केशव नदीकाठी बसला होता. काही मागत नव्हता, काही विचारत नव्हता, फक्त उपस्थित होता. त्या क्षणी त्याला आतून शांतता जाणवली. ही शांतता पहिल्यांदाच त्याने अनुभवली होती. श्रोते हो, भीती म्हणजे अपयशाचे लक्षण नाही. अस्वस्थता म्हणजे मागे जाणे नाही. रिकामेपणा म्हणजे शून्यता नाही. आसक्ती सुटते तेव्हा स्वतःसाठी जागा तयार होते. श्रोते हो, आत्तापर्यंत श्रवण केलेला अध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर हा अध्याय मित्रपरिवाराबरोबर अवश्य शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्रोते हो, आता आपण अध्याय आठच्या शेवटच्या टप्प्यावर येऊन पोचलो आहोत. हा भाग म्हणजे प्रवासाचा शेवट नाही, तर दृष्टीचा बदल आहे. आसक्ती सुटताना येणारी भीती, मी कोण या प्रश्नाची खोल वेदना आणि त्यातून उमटलेली पहिली शांतता. आता आपण बघणार आहोत ही शांतता कशी स्थिर होते. केशव अजूनही तोच होता. शेती, कुटुंब, जबाबदाऱ्या, पण आतून तो वेगळा झाला होता. घटना घडत होत्या, पण त्याचे मन हलत नव्हते. सुख आले तर कृतज्ञता, दुःख आले तर स्वीकार. नारद मुनी विचारतात, भगवंत, हा भक्त आता संसारातच आहे, तरी मुक्त कसा? विष्णू उत्तर देतात, नारदा, बंधन वस्तूंमुळे नसतं, बंधन माझं या भावनेमुळे असतं. जिथे माझं नाही, मीपणा नाही, तिथे बंधन नाही. श्रोते हो, मुक्ती म्हणजे जंगलात जाणे नाही, कुटुंब सोडणे नाही, जबाबदाऱ्या टाकणे नाही. मुक्ती म्हणजे सर्व काही करतानाही मन स्वतंत्र ठेवणे. एके दिवशी केशवावर अन्याय झाला. पूर्वी तो संतापला असता, आता मात्र तो शांत राहिला. त्याने योग्य पाऊल उचलले, पण मनात द्वेष ठेवला नाही. हीच होती आत्मप्रबोधनाची खूण.
भगवान विष्णू म्हणतात, माघ मास म्हणजे संसार सोडण्याचे निमंत्रण नाही, तर संसारात राहून मुक्त होण्याचे आमंत्रण आहे. जो आतून मोकळा होतो तोच मला प्राप्त होतो. श्रोते हो, आत्मप्रबोधन म्हणजे अद्भुत अनुभव नाही, तो एक शांत स्थिर बदल आहे. वैराग्य म्हणजे उपेक्षा नाही. माघ मास शिकवतो, मन मोकळं केलं की जीवन पवित्र होतं. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.